है का तुमची जे भाषण आहे काय स्वामी अत्यंत आक्रमक पद्धतीने तुम्ही सध्याच्या सरकारमधल्या उपमुख्यमंत्र्यांवरती एकनाथ शिंदे शेवटपर्यंत उद्धव ठाकरे घेताना ज्या शिंदेवरती आपण टीका केली त्यांच्यासोबत आपण आता जाणार आहोत कार्यकर्त्यांमध्ये मेसेज जाऊ शकतो की नेते आपले कधी पण वेळ आले की पक्ष बदलतात कार्यकर्ते बिचारे डोकी फोडत बसतात त्यातला माझा मुद्दा स्पष्ट आहे मी दोन पराभव बघितले जी दोन हजार सहाचा पराभव बघितला दोन हजार चोवीसचा पराभव बघितला ह्या mm. पराभवाला कारणीभूत कोण आहेत ते मी स्पष्ट केलं तो माझा पराभव जिवारी लागला mm. जिवारी लागल्यामुळे था mm. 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 मी थांबण्याचा निर्णय घेतला थांबल्यानंतर मला तीन पक्ष आणि त्यातला मुद्दाला म्हणून मी निर्णय घेतला आणि मला माझ्यासोबत काळ आपण पाहिलं असेल काल ज्यावेळेला मी प्रवेश केला त्यावेळेला mm. माझ्या प्रेमापोटी माझ्या माहितीप्रमाणे मतदारसंघातून जवळजवळ अकराशे हजार ते अकराशे लोक वाहनं घेऊन आली होती मुंबईतले दोन तीनशे लोक प्रेमापोटी आले होते आणि तिकडसुद्धा म्हणतात तुम्ही या लवकर या आपण म्हणजे लोक आलेली मी काल भावनिक झालो की लोक माझ्या प्रेमापोटी आली आणि म्हणून एवढं प्रेम लोकांचा माझ्यावरती असल्यामुळे अशा तऱ्हेचा विषय कुठे होऊ शकत नाही आपण एकदम निष्ठावंत नक्की त्या पक्षामध्ये होतो इथं वं वंदने शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत आणि धनुष्यबाण आहे हिथं स्वतःच पद्धतीने